बाबतीमध्ये मागं मीच तुमच्याकडं डॉक्टर अमोल कोल्हेंना मतदान करा अशा प्रकारची विनंती करायला यायचो. मी त्यांना दुसऱ्या पक्षातनं घेऊन माझ्या घरी नेऊन पक्षाचा प्रवेश देऊन तिकीट देऊन मी दिलीपराव वळसे पाटलांनी जबाबदारी, दिलीपरावांच्यावर मी जुन्नर खेड आंबेगावची जबाबदारी टाकली होती. माझ्यावर मी भोसरी, शिरूर आणि हडपसर ह्या तीनची जबाबदारी घेतलेली होती आणि त्या प्रकारे आपण ते सीट निवडून आणलं. निवडून आणल्यानंतर मलाही वाटलं वक्तृत्व चांगलं आहे, दिसायला राजबिंडा आहे, त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीनं काम करतील. परंतु मित्रांनो, नंतर नंतर 2-2.5 महिने, 2च महिने झाले, 2 वर्ष झाली आणि नंतर ते मला म्हणायला लागले की दादा मला राजीनामा द्यायचा. म्हणलं राव, जनतेने 5 वर्ष निवडून दिलं, 2 वर्षातच राजीनामा द्यायचं, लोक जोड्याने मारतील राव आपल्याला, असं करू नका. काय अडचण काय? नाही, मी कलावंत आहे दादा, माझ्या वेगवेगळ्या प्रकारचे नाटक असतात, चित्रपट असतात, त्याच्यावर परिणाम होतोय दादा. आणि मी मित्रांनो, मी खोटं बोलणार ना, मी तोंडावर असं समोरासमोर केलं. मी म्हणलं तसं करू नका, दिसायला खराब दिसतंय. आता ते म्हणले मी सेलिब्रिटी आहे, त्या लोकांना वाटतं रोज मी तिकडं मतदारसंघात यावं, कसं शक्य आहे? मला माझी मालिका असते, मग मला त्या ठिकाणी काम करावं लागतं, मग ते कोण बघणार? माझ्या व्यवसायावर परिणाम झाला, माझ्या व्यवसायावर परिणाम झाला, असं त्यांचे शब्द होते. मी तरी त्यांना म्हणालो, बाकीचे सगळे म्हणायचे अजित तूच आणलंय त्यांना, आता तूच त्यांना समजून सांग, तूच त्यांना समजून सांग. मित्रांनो, असं कसं कसं करत करत ते तर मागाशी कोणतरी म्हणलं की सुरुवातीच्या 4 वर्षामध्ये किती आले काय आले, खरं त्यांचा राज काढायची. खोटं नाही सांगत, तुम्ही देशात बघा, आता काही ठिकाणी हेमा मालिनी उभे राहतात, राहतात की नाही, निवडून येतात. काही ठिकाणी सनी देओल उभा राहतो, धर्मेंद्र उभा राहतो, गोविंदा उभा राहतो. काय ह्यांचा राजकारणाशी संबंध आहे? राजेश खन्ना, शत्रुघ्न सिन्हा, किती नावं देऊ? एवढे नटी पण उभे राहते, नट पण उभे राहतात. आणि का एकदा मला वाटतं अमिताभ बच्चनला पण उभं केलं होतं आणि निवडून आले होते. आणि मग नंतर म्हणले नाही राव, हे आपलं काम नाही, राजीनामा दिला दिलं सोडून. मित्रांनो, शेवटी त्यांना त्या भागातली विकासाची कामं करायला आवड आहे का? थोडे दिवस आपल्याला पण नवीन माणूस आला, त्याला चांगला आहे दिसायला बिसायला पीळ बीळ मिशाळ मारला की काय दिसतंय राजबंडा गडी, आणि ते आपण देतो, बटणं दाबतो. त्याच्यात आमच्याही चुका आहेत. आम्हालाही, आम्ही काही अंतर्मनी नाहीये. एखादा जर आला आणि बघितला आणि चांगला वाटला तर वाटतं की बाबा हा निघेल चांगला, परंतु त्याच्या डोक्यामध्ये काय चाललेलं आहे हे काय आम्हाला कळायला मार्ग नाही ना. तसं आपलं झालंय. आता पुन्हा मध्ये मी शिवजयंतीला मला भेटले, राजीनामा द्यायचं ना, आता परत दंड थोपटले. नाही म्हणले दादा जरा जरा वाटायला लागलं, परत उभं राहा. अरे असं कसं चालेल? आपले प्रश्न सुटले पाहिजे मित्रांनो. इतके महत्वाचे प्रश्न सध्या आपल्या सगळ्यांच्या समोर आव असू नये. रेल्वेचे प्रश्न आहेत.